नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर शहरातील मावा व सुगंधित तंबाखू विक्रेत्यावर गुन्हे शाखेची कारवाई. आरोपीकडून 2,84,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. माश्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप पवार, गणेश धोत्रे, शाहिद शेख, विजय ठोंबरे, रवींद्र गुंगासे अशांचे पथक तयार करून अहिल्यानगर शहरात अवैध व्यावसायिकांची माहिती काढून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले. दिनांक 10/7/2025 रोजी पथक अहिल्यानगर शहरातील अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकास गोपनीय बातमी मिळाली की इसम नामे विनोद मुर्तडकर हा कोंढ्यामामा चौकातील नवनाथ पान स्टॉल येथे तसेच त्याच्या पाठीमागील बाजूस सुगंधित तंबाखू व सुपारीपासून इलेक्ट्रिक मशीनवर मावा तयार करून विकत आहे. पथकाने पंचांसमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता नवनाथ पान स्टॉलचे पाठीमागे एक इसम हा इलेक्ट्रिक मशीनवर मावा तयार करताना मिळून आला. परंतु पोलीस पथकाची चाहूल लागताच तो मागील बाजूने पळून गेला. पथकाने घटना ठिकाणावरून 2,84,920 रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच इलेक्ट्रिक मशीन व मोटार, 5 किलो सुगंधित मावा, 10 किलो सुगंधित तंबाखू, 70 किलो कापलेली सुपारी, रत्ना सुगंधित तंबाखू, 10 किलो ज्योती चुना व एक वजन काटा असा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलबुर्मे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.